नमस्ते मित्रांनो, मी आहे जालिंदर भोसले, आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपला वादा न्यूज चॅनलमध्ये. मी सध्या आहे मित्रांनो दौंडमध्ये. दौंड म्हणजे दौंड असं ठिकाण आहे मित्रांनो. या ठिकाणी मोठं प्रशस्त रेल्वे स्टेशन आहे. या ठिकाणी तुम्हाला मोठे मोठे हॉस्पिटल आहेत. या ठिकाणी सर्व गुण संपन्न असलेलं हे दौंड आहे. दौंडमध्ये एंट्री मारायची असेल तर तुमच्या नशिबातला तो भाग असेल. आयुष्यभर राब राब राबलो तरी तुम्हाला घेता येत नाही घर. आपला फ्लॅट अशा ठिकाणी आहे चौथ्या मजल्यावर आणि हा फ्लॅट आहे सातशे पंच्याऐंशी स्क्वेअर फूटचा टू बी एच के फ्लॅट आहे. ओन अँड ओनली किंमत आहे फक्त साडे दहा लाख रुपये. साडे दहा लाख रुपये तुम्हाला मिळतो सातशे पंच्याऐंशी स्क्वेअर फूटचा टू बी एच के फ्लॅट, पण बँकेने सेल केलेला फ्लॅट आहे. आणि तुम्हाला फ्लॅट जर घ्यायचा असेल तर आपले इथं बँकर आहेत, यांना कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्हाला जर काही गोष्टी माहीत नसतील तर आम्हाला विचारा. आणि तुम्हाला जर आम्हाला विचारायचं नसेल तर तुमचे लिगली वकील, लिगली ॲडवायझर, तुमचे पर्सनल वकील यांच्या मदतीने तुम्ही फ्लॅट खरेदी करा. फ्लॅट सुंदर आहे. तुमचा सातशे पंच्याऐंशी स्क्वेअर फूटचा फ्लॅट तुमची लक्ष्मी मित्रांनो तुमची वाट बघती. हा आपला समोरचा हॉल आहे आणि ह्या हॉलची कंडिशन खूप छान आहे. पी ओ पी वगैरे टाकाटक मस्तपैकी केलेलं आहे यांनी. तुम्ही पाहताय ह्या गोष्टी एकदम इथं एकदम छान व्हेंटिलेशन आहे. आणि आपण जर इकडं आलो तर तुम्हाला एक बाथरूम बघायला मिळेल. बाथरूम पण अशा प्रकारचं आहे, छान बाथरूम आहे, टाईल्स वगैरे खूप छान आहेत. हे छोटंसं बेडरूम, हे बेडरूम आपण असं बघू. देवघर पण आपण इथं केलेलं आहे, म्हणजे त्यांच्या सोयीने, पहिल्या ओनरच्या सोयीने देवघर इथं केलं होतं. आता आपण बघूया दुसरा स्पेस पुढचा येणारा. आता पुढचा जो स्पेस आहे ह्यामध्ये स्पेसमध्ये आहे, इथं आहे आपलं एक टॉयलेट, किचन पण किचन पण सुंदर आहे. आणि परत जर आपण एंट्री मारली आपण आपल्या हॉलला तर ह्या हॉलच्या एंट्री मारताना आपल्या राईट साईडला तुम्हाला छोटंसं बेडरूम आहे. तुमच्या फ्लॅटपासून एक उच्च न्यायालय, एक असं प्रशस्त कोर्ट आहे. मोठी मंडई पण जवळ अंतरावरती आहे. दौंडसारख्या ठिकाणी तुम्हाला भरपूर काही ॲक्टिव्हिटी आहे मित्रांनो. हे तुम्हाला मी सांगणं अशक्य आहे, जेवढं सांगायचा प्रयत्न करतोय तेवढं मी सांगतोय. एंट्री करतोय आपण मित्रांनो आपल्या फ्लॅटमध्ये. अशा प्रकारे फ्लॅटचा एंट्री आहे. एंट्री सुंदर आहे आणि माझ्या मते ह्या फ्लॉ ह्या फ्लॅटची डायरेक्शन एकदम सुंदर सुंदर पद्धतीने केलेली आहे. वास्तुशास्त्राप्रमाणे या फ्लॅटची त्यांनी रचना केलेली आहे. आपल्या फ्लॅटचं तोंड म्हणजे आपल्या फ्लॅटची दिशा, एंट्री म्हणायला गेलं तर आपली एंट्री आहे पूर्व साईडला, आपल्या बॅक साईडला पश्चिम आहे, इकडं पूर्व आहे. पूर्व साईडला एंट्री करत असताना आपण एंट्री जर मारली तर अशा प्रकारे फ्लॅट आहे. व्हेंटिलेशन खूप छान आहे. त्याचं बाथरूम आहे, बाथरूम पण प्रशस्त आहे, मोठं आहे. टॉयलेट पण त्यांनी छान प्रकारे बांधलेलं आहे मित्रांनो. आणि दरवाजे वगैरे इंटेरियर खूप छान आहे. सागवानी बदली चौकट आहे. महत्त्वाचं म्हणजे दरवाजा पण छान आहे, डिझाईन पण छान आहे.